चोरी गेलेले मोबाईल मोठ्या प्रमाणात सापडले आहेत काय काय आपल्याकडं पहिलं बस स्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडे बाजार भरतो त्या परिसरात भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा काय झाल्याच्या आपल्याकडे तक्रार घ्यायच्या तर आपण पहिली उपाययोजना म्हणजे चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर दर शनिवारी पेट्रोलिंग आपण नेमत होतो त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जाते त्याला संख्या खूप कमी झाली परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होतो या अनुषंगाने आपण आपले पी एस आय पाटील आहेत पोलीस हवालदार कोकणी आणि आपले सत्यन केळकर दत्ता डेभरे आणि सोमनाथ डोके अशी या पाच जणांची आपण एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला पण मोबाईल जे आहे ते क्रेसिंगला देऊन आपण ते मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो त्या अनुषंगाने आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत त्यांचे मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू का आहे एकंदर किती मोबाईल आहे आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटले ते मोबाईल आपण तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की यांनी खूप मेहनत घेऊन अगदी केरळ उत्तर प्रदेश पंजाब झारखंड छत्तीसगड या भागातून देखील दे मोबाईल रिकोर दे केलेला आहे रात्रीचे खूप टीमने खूप मेहनत घेतलेली खूप चांगलं काम के केलेलं आणि ज्यावेळेस त्या मोबाईल दहाच्या हातात देईल त्यावेळेस दे। निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला आवडला अभिनंदन आपल्या टीमचं अभिनंदन या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगितलं निश्चित ज्यांचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे ती काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशन भेटला तर तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे हे काढू शकतो परंतु बरेच लोक काय करतात की बाबा मोबाईल हरवल्यानंतर त्यांच्या लवकर लक्ष देत नाही किंवा वेळ घालवत बसतात आणि मग त्या त्या वेळामध्ये तो मोबाईल एखादा स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग कोणी आपल्याला ट्रेस करायला ते बऱ्याच अडचणी येतात त्यामुळे माझं नागरिकांना एवढा की तुमचा जर मोबाईल झाला तर तुम्ही तात्काळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला माहिती द्यावी जेणेकरून लोकेशन वगैरे घेऊन ट्रेस करता नाही आता ते मोबाईल काय झालेले आहेत ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी कुणी मोबाईल शॉपिंगवाल्यांना दिलेले आहेत किंवा पुणे ज्या बाबा ज्या अज्ञान आहे ज्यांना कायद्याचं माहिती नाही ते लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केली काही करून मोबाईल आपण नगरच्या घरच्या आणले ते वयस्कर लोक होती ज्यांना भेटले मोबाईल वैस्तर लोक आता त्यांना काय माहिती आम्ही त्यांना विचारणा देखील तुमचे नाही म्हणजे आम्हाला भेटला पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बसणार आम्ही बाबा तो मोबाईल वापरत होतो अशा पद्धतीने देखील अज्ञानी लोक आहेत त्यामुळे त्यांना थोडस आपण हे करून मोबाईल भेटणं महत्वाचं आहे त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल ठरवला आहे त्या व्यक्तीपर्यंत तो मोबाईल जाणं गरजेचं आहे मोबाईल मालक जे आहे ते कोणकोणत्या गावातले आहेत काही ना बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते नारांगाव आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत परंतु काही व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत तर ते इथं नारंगावरती प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपल्या आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये काही खरेदी करण्यासाठी आलेले त्यावेळेस त्यांचे मोबाईल किती मोबाईल तरी आपण मला वाटतं एक वर्ष मधले मोबाईल केलेले उलटी सुरुवात मोबाईल सुरुवात केली आपण उलट आता नंतर दोन हजार चोवीस मधले होते दोन हजार तेवीस मधले होते उलटे आपण सुरुवात केलेले सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवातीला घेतलेले नंतर आपण चोवीसचे चे तेवीस चे बावीस चे अशा पद्धतीने मोबाईल करायचं बरोबर त्या मोबाईल मालकांची नाव आहे हो ना मालकांची नाव निष्पन्न झाले ते पब्लिश केले नाही आता ते नाव बरोबर ते नाव पब्लिश केला एक प्रश्न असा आहे की मोबाईल ठरवल्यानंतर पुलिसांची कसेटिव्ह ऑनलाईन वेबसाईट आहे किंवा त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा आय एम ई नंबर टाकून मोबाईल ब्लॉक करू शकता असं काय तर त्याच्याबद्दल काही माहिती होऊ शकते सी एम ई आर पोर्टल पोर्टल आहे सी एम ई आर पोर्टल आहे तुम्ही जर त्या पोर्टलवरती जर तुमची जर डिटेल दिली तर तो मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिम पडलं तर त्याच्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला पण कळतो त्याच्यामध्ये की असा असा बाबा मोबाईल तुमचा चालू आलेला आहे सीएमई आर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल तुमचा घर झाल्यानंतर त्या पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होतोय आम्ही देखील त्या ऍपचा बऱ्यापैकी वापर केला हे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं जे शंभर दिवसाचं टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये आम्ही ह्याच्यावरती फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या किंवा हे जे आपण आता जे आपल्याला आय एस ओ स्मार्ट पोलीस स्टेशनचं जो मानांकन घेतलं तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले आडी आड्याडचणी सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बऱ्याचशा तुम्हाला सांगतो किमती वस्तू ज्या ज्या त्यामध्ये सोनं असेल पैसे असतील जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे स्वतः पाठीमागा लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेला आणि त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील बऱ्याचशा आता आप या ठिकाणी पत्रकार बंधू आहेतच आपले थोरवे साहेब तुम्ही सगळे आहात तर तुम्ही ज्या आपण मध्ये प्रेस नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्याचे नंबर वगैरे तुम्ही दिल्यामुळे बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी अप्रोच झाले आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या माल करणार तुमच्यामुळे पोहोचू शकलो हा तर आम्ही निश्चित स्वतःला खूप नशेबान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा एक मीडिएटर म्हणून चांगला आम्हाला सहभाग मिळाला देखील खूप आभारणार